पुण्यातील वाघोलीत मद्यधुंद डंपर चालकाने फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना चिरडलं. 2 बालकांसह तिघांचा जागीच मृत्यू, 6 गंभीर, आरोपी चालक अटकेत. सांगलीच्या कवठे महाकाळमधील बोरगाव टोलनाक्याजवळ कारने अचानक पेट घेतला. कारमध्ये अडकलेल्या चालकाचा आगीत होरपळून मृत्यू. राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. पटोले वडेट्टीवारही राहणार उपस्थित. काही लोकांना थांबायला सांगितलं तर रोष व्यक्त करतात. अजित पवारांचं भुजबळांवर भाष्य, तर राज्यसभेत जाण्याचा आग्रह म्हणजे अप्रत्यक्ष आमदारकी सोडण्याची सूचना, भुजबळही आक्रमक. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 71,000 बेरोजगारांना देणार नोकरी. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे वितरित करणार अपॉइंटमेंट लेटर. कल्याणमध्ये पुन्हा एकदा परप्रांतीयांची दादागिरी समोर. अल्पवयीन मुलीची छेड काढल्यावर जाब विचारायला गेलेल्या मराठी पोलिसाला मारहाण. अंबादास दानवेंकडनं कारवाईची मागणी. मुंबईच्या बीकेसीतील मिसिंग लिंक आजपासून खुला होणार. MTNL जंक्शनवरील वाहतूक कोंडी आता टळणार. अभिनेता अल्लू अर्जुनच्या घराबाहेर आंदोलकांची तोडफोड, 8 जण ताब्यात. चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्या महिलेच्या कुटुंबाला वाढीव मदत देण्याची मागणी. मुंबईत वर्षभरात 1200 कोटी रुपयांची सायबर फसवणूक. 11 महिन्यात 55,000 तक्रारी. फसवणुकीच्या रकमेत 4.5 पट वाढ. धाराशिवच्या येडशी रामलिंग इथे पहिल्यांदाच आढळला पट्टेदार वाघ. वनाधिकारीही अचंबित. अभयारण्यातील वाघाची माहिती मिळाल्यामुळे सर्च मोहिमेला वेग. ड्रोन कॅमेरेही तैनात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.